राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलो आहे बालगंधर्व रंगमंदिर येथे. आज आहे महिला दिन. तर 7 ते 11 या तारखेच्या दरम्यान मराठ्यांचे शस्त्रागार प्रदर्शन जे आहे ते इथे भरलेलं आहे. तर Sahyadri प्रतिष्ठानच्या वतीने ते भरवण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात वापरले जाणारे साहित्य, वस्त्र, शस्त्र, नाणे, त्यांच्या चंदनाचा हाताचा ठसा ती जे आहे आपल्याला आतमध्ये बघायला मिळणार आहे. तर आपण आतमध्ये जाऊया. तुम्ही बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांचा उजव्या हाताचा ठसा आहे, तो आपल्याला इथं बघायला भेटणार आहे. तर सकाळी त्यांच्या उजव्या हाताचा ठसा आहे.
ताईंबद्दल मी आवर्जून सांगेल ताई की खरंच ही उक्ती तुम्हाला.
जय शिवराय.
जय शिवराय.
मी मंदार सदानंदराव खाडे. मूळ गाव आमचं जेजुरीचं आहे. आत्ता जे आपण इथे दोन पत्र बघतात ही छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला दिलेली आहेत. त्यामध्ये अशा पद्धतीने नमूद केलेलं आहे की जेजुरीचे जे खंडेराय आहेत त्यांना वर्षाला जे काही सण वार असतील, त्यानंतर नंदादीप असेल, त्याचा जो काही खर्च किंवा त्याची जी काही माहिती आहे ती त्या पत्रात दिलेली आहे. पलीकडे आपल्याला मल्हारराव होळकरांचं पत्र दिसेल. ते मल्हारराव होळकरांनी आम्हाला उपाध्यपद दिलं त्याचं आहे. त्याचप्रमाणे राजाराम महाराजांनी आम्हाला कुलकर्णी पद दिलं. आपण इथे पाहू शकता, इथे काशीबाई पेशवे यांच्या वापरातली लाकडी रवी आहे ताक घुसळायची. त्यांच्या वापरातला इथे पाळण्याचा खांब आहे. हे दगडी कमळ आहे, हे पूर्ण दगडाचं कोरीव काम असलेलं आहे. हे साधारणतः 250 ते 300 वर्षापूर्वीचं आहे. इथे वेगवेगळ्या पद्धतीची आपल्याला नाणी दिसतील. यामध्ये दुदांडी आहे, शिवराई आहे, अर्धी शिवराई आहे, एक शिवराई आहे. आणि इथे जे आपल्याला दिसेल हे रायगडचं जे डॉटेड शिवराई म्हणतो आपण, तीही आहे इथे. जुन्या काळातील ही घरातली ताक घुसळायची रवी आहे, ती सुद्धा जवळजवळ 275-300 वर्षापूर्वीची आहे. लाकडी गाड्याची चाक आहे. इथे तुम्हाला जंबिया दिसेल, जंबिया आहे.
चुंबिया,
हा हा बघ, पलीकडे मोगल तलवार आहे, मोगल पद्धतीची. अलीकडे मराठा पद्धतीची तलवार आहे. इथे कट्यारी दिसतील दोन, याला सिरोही कट्यार म्हणतात, सिरोही.
सिरोही, सिरोही कट्यार.
आणि हे भाले जे पायदळ वाले जे सैनिक असायचे ते वापरायचे, ते हे भाले पायदळ.
धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.
हे शिरोळे घराणं आहे, म्हणजे जे डेक्कन जिमखाना, फर्ग्युसन कॉलेज, जे आपली पुणे महानगरपालिका आहे, ही जी जमीन जो भाग आहे हा यांच्या मालकीचा होता. ही पेंटिंग जर बघितली तर ही 2000 वर्षापूर्वी जुनी पूर्वीची पेंटिंग आहे. इजिप्तच्या एका मस्जिदीची पेंटिंग आहे. त्याच्यानंतर ना हा अंगरखा आहे जो सोन्याच्या जरीचा आहे. म्हणजे याचे जे धागे होते, रेशमी धागे, ते सोन्याच्या पाण्यामध्ये भिजवले जायचे आणि त्यानंतर हा बनवलेला आहे. याच्यावर जर बघितलं तर तुम्ही ते दिसूनही येते की हे सोन्याच्या जरीचं आहे. त्याच्यानंतर ही बघितली तर ही मराठा धोप आहे, जिचा म्हणजे स्ट्रक्चर जर बघितलं, म्हणजे आकार किंवा तिची घडण जी म्हटली तर मराठा धोप ही पूर्णपणे सरळ असते, म्हणजे स्ट्रेट असते. त्याच्यानंतर ना ही आहे सर्पिणी तलवार, जी दिसायला देखील सापासारखी आहे. समोर जर बघितलं हिला तर इथे हिला दोन्ही साईडनी हे टोक आहे छोटे छोटे, म्हणजे हिने जर एखाद्यावर वार केला तर ती म्हणजे त्या माणसाला परत टाके घालणंही खूप मुश्किल होतं, कारण एकदा जर एखाद्या शरीरावर तिचा वार झाला तर ती रिटर्न येताना तो पूर्ण शरीराचा भाग फाडून येतो. त्याच्यानंतर ही जर बघितलं तर ही आपली तलवार आहे. जय श्री.
टाळ्या टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. खरं तर प्रेक्षक म्हणजे कार्यक्रमाची ऊर्जा असतात, ती ऊर्जा
जाताना त्यावेळेला कारतास घ्यायचे, म्हणजे ते टॅक्स घ्यायचे. तो त्यांचा बंद करून परवाना सुरू केला कान्होजी आंग्र्यांनी, की आमचा परवाना तुम्हाला घ्यायला लागेल, हा समुद्र आमचा आहे. मग त्याच्यानंतर मग त्याच्यातून आपला व्यापारही वाढला वगैरे, पैसा येत गेला. मग त्यातून असे मोठे मोठे मॉडेल जे इंग्रजांना पोर्तुगीजांना टक्कर देतील त्यांच्या मॉडेल टक्कर असे मॉडेल त्यावेळेला उभारले.
मुघलांचा पण थोडासा हे कमी झाला होता ना त्या काळामध्ये.
मुघलांचं तर नव्हतंच आणि त्यांचा आरमारच नव्हता ना.
म्हणजे औरंगजेब नंतर संपलाच होता ना विषय.
हो, पण मग नाही, हे तर राजारामांच्या काळाच्या आधीच, म्हणजे राजारामांच्या काळात कान्होजी आंग्रे आहे.
ज्या ज्या
जे आपण बघतोय ते आहेत ताम्रपत्र. ते तांब्याच्या धातूवर कोरलेले आहेत. ते जवळपास 250 वर्ष जुने आहेत, जे त्यांनी करार केला आहे.
ठीक आहे, मी देते.
आता ती महाराजांची गारद देईल एक.
धनपती यदस्वपती भूपती यदपती सुवर्ण श्रीपती आस्त वदान दानयुत आस्त दिविसित न्यायदंतान वेष्टित शस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौर प्रताप पुरंदर सत्य तुलवंत सिंहासनाधीश्वर महाराज आदिराज श्री श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
जय भवानी,
जय शिवाजी.
हर हर.
तर सह्याद्री प्रतिष्ठान हे गड संवर्धन करण्यासाठी म्हणजे पूर्णपणे गड संवर्धनाचं काम करतं. आतापर्यंत सह्याद्री प्रतिष्ठानने आपल्या महाराष्ट्रातील भरपूर किल्ल्यांवर तोफगाडी लावलेले आहेत, परत ते आधीचे सारखे दरवाजे होते, दरवाजे बसवलेले आहेत. तर सह्याद्री प्रतिष्ठानची जे मुख्य कार्य आहेत त्यातले सह्याद्री प्रतिष्ठानने आतापर्यंत गडावरील 7 मंदिरांचा जीर्णोद्धार केलेला आहे, 3 स्मारकं बांधलेले आहेत. त्यातलं रणधुरंधर मुरारबाजी स्मारक चे जे स्मारक आहे ते जिवंत स्मारक आहे, कारण त्यांच्या अस्थी आपण त्या स्मारकामध्ये ठेवून ते स्मारक बांधलेलं आहे. त्यानंतर आत्ताच आपण रायबा मालुसऱ्यांचं, सुभेदार रायबा मालुसऱ्यांचं स्मारक बांधलेलं आहे. आणि अशा आपण तसेच सह्याद्री प्रतिष्ठान रक्तदान शिबिर, परत दर 2 वर्षांनी हे मराठ्यांचं शस्त्रागार भरवतो. आता हे शस्त्र प्रदर्शन आहे, हे जे महाराजांचे जे सुभेदार होते, जे मावळे होते, त्यांच्या घराण्यातली ही त्यांनी जेव्हा ते लढत असलेली ती शस्त्र आहेत, असं आपण पूर्णपणे कार्य करतो.
अच्छा.
15 वर्ष झालं सह्याद्री प्रतिष्ठान गड संवर्धन आणि विविध सामाजिक कार्य करत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्याचा जो प्रवास आहे आई जिजाऊंचा, तो आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. जर त्यावेळी या लहान वयात आत्ता ज्या मुलीने आपल्या समोर शस्त्र प्रदर्शन केलं, जे तलवारबाजी दाखवली, त्याच वयात छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्याचं कार्य राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी केलं. आणि त्यावेळी जर त्यांनी त्यांना तलवारबाजी, घोडेस्वारी, रामाच्या श्रीकृष्णाच्या कथा सांगून, त्याचप्रमाणे आपल्या संस्कृतीची जाणीव देऊन, शुभंकरोती शिकवून, म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या लहान वयात आपल्या मुलांच्या मनावर जर बिंबवल्या गेलात तर धर्म काय हे मोठ्यापणी शिकवायची गरज लागत नाही. महिला ही रोज मग ती बाहेर कुठल्या क्षेत्रामध्ये कार्य करणारी असू दे किंवा घरातली गृहिणी असू दे, ती रोज प्रत्येक वेळी पूजनीय आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जय शिवराय आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
परंतु समाजामध्ये काही विकृती अशा.